छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. गेवराई शहरातील वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीनं जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांची आठशे चौऱ्याण्णववी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. महात्मा बसवेश्वर महाराजांची जयंतीनिमित्त विविध उपक्रम राबवण्यात आले. यामध्ये निबंध स्पर्धा, रक्तदान शिबिर आणि व्याख्यान तसेच वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीनं भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. रविवारी चार मे रोजी सकाळी आठ वाजता गेवराई शहरातील मेन रोड येथील रेणुका देवी मंदिरातून ही भव्य शोभायात्रा काढण्यात आली आहे. या शोभायात्रेमध्ये बालगोपाळांसह महिलांनी एकाच रंगाच्या साड्या परिधान केल्या, तर पुरुषांनी पांढऱ्या रंगाचा वेश परिधान करून या शोभायात्रेत सहभागी झाले होते. या शोभायात्रेमध्ये पुढे बँड पथक होते, त्यामागे अतिशय शिस्तीमध्ये वीरशैव महिला भजन करत होत्या. सजवलेल्या रथामध्ये महात्मा बसवेश्वरांचा आकर्षक असा पूर्णाकृती पुतळा होता. तर या शोभायात्रेचे प्रमुख आकर्षण म्हणजे महात्मा बसवेश्वरांच्या वेशभूषेमध्ये अश्वारूढ असलेल्या सर्वेश सचिन राजुरे यांना सर्वांचंच लक्ष वेधलंय. यावेळी महिलांनी बसवनामाचा गजर करत, पावली खेळत तसेच फुगडी खेळत या शोभायात्रेची शोभा वाढवली आहे. या शोभायात्रेत युवकांना देखील फुगडी खेळण्याचा मोह आवरला नाही. मेन रोड, तहसील रोड मार्गे शोभायात्रा शास्त्री चौकात आल्यावर शिवतीर्थ शोरूमच्या वतीनं सर्व समाज बांधवांना सरबत देण्यात आलाय. त्यानंतर लाल बहादूर शास्त्री यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून माळी गल्ली, मोमीनपुरा मार्गे रेणुका देवीच्या मंदिरामध्ये महाप्रसादानं समारोप करण्यात आला. या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर देखील घेण्यात आलं. या रक्तदान शिबिरामध्ये पंचवीस रक्तदात्यांनी रक्तदान केलं. यावेळी महिलांनी देखील सहभागी असणाऱ्या स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांचा, पालकांचा शारदा स्पोर्ट अकॅडमीचे संचालक आणि युवा नेते रणवीर काका पंडित यांच्या हस्ते ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी युवा नेते श्याम रुकर, सुधाकर संभारे, वैजनाथ आप्पा मिटकर, कल्याण स्वामी, विनायक स्वामी, गणेश आप्पा कापसे, योगेश रुकर, वैजनाथ रुकर, सुरेश संभारे, रवींद्र रुकर, योगेश कापसे, प्रकाश दावणगेरे, सुरेंद्र रुकर, दीपक कापसे, गणेश मिटकर, सुनील संभारे, प्रवीण राजुरे, नंदकिशोर कापसे, उमेश राजूरकर, गणेश रुकर, संतोष सोसे, राजेंद्र फुलशंकर, दीपक कापसे, अक्षय शेटे, शंकर संभारे, सचिन राजुरे, ज्ञानेश्वर फुलशंकर, महेश सोसे, बद्रीनाथ कापसे आदींची उपस्थिती होती. तर हा जयंती उत्सव यशस्वी करण्यासाठी महात्मा बसवेश्वर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष शिवराज मिटकरी, अनिकेत वाडकर, अजय रुकर, बबन शंकपाळ, गजानन कापसे, अनिकेत संभारे, अमोल फुलशंकर, अमोल संभारे, विशाल कापसे, रोहित फुलशंकर, अमोल फुलशंकर, संदीप रुकर, गजानन संभारे, दत्ता टोणपे, दिनेश संभारे, रोहन सोसे, लहान थोर पुरुष महिलांनी परिश्रम घेतला. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी अमोल कापसे, गेवराई.